येणाऱ्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या प्रोमोमध्ये खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. रस्त्याच्या मध्यभागी जीवा आणि काव्या एकमेकांशी संवाद साधताना दिसतात. जीवा काव्याला म्हणतो, ऐकलं होतं की माणसाचा स्वभाव हळूहळू बदलत जातो, पण इतका मोठा अपवाद माझ्यासमोर पहिल्यांदाच आलाय. आपल्या बहिणीकडून काही शिकली नाहीस का तू? बघ जरा, किती समजूतदार आहे ती. कोणतंही रागाचं कारण असलं तरी शांतपणे उत्तर देते. जीवाच्या तोंडून बहिणीची स्तुती ऐकून काव्याचा हेवा उफाळून येतो. ती लगेचच चिडून जीवाला म्हणते, चांगलंच प्रेमात पडलायस वाटतं माझ्या ताईच्या. यावर ती पुढे म्हणते, असंही मूव ऑन होणं काही फार अवघड नाहीये. जीवा थंडपणे उत्तर देतो, हो, अजिबात अवघड नाही. खरं तर बरं झालं आपल्यात काही झालं नाही, नाहीतर आपल्या लग्नाचाही दोन महिन्यात डिवोर्स झाला असता. जीवाचे शब्द ऐकून काव्या हादरते. ती विचारते, आपलाही म्हणजे? पण जीवा काहीच उत्तर देत नाही. दोघेही शांतपणे घरी परततात. घरी गणपती विसर्जनाची तयारी सुरू असते. तरीही गुरुजींनी सांगितलेल्या काही गोष्टींचं टेन्शन काव्याच्या मनात भरून राहिलेलं असतं. ती खूपच बेचैन, उदास दिसत असते. हे पाहून नंदिनी तिच्याकडे येते आणि विचारते, काव्या, काय झालं? बरी आहेस ना? काव्या तिला फक्त इतकंच सांगते, थोडं टेन्शन आलंय ताई, सगळं ठीक होईल ना? नंदिनी गोंधळून विचारते, कसलं ठीक? कशाबद्दल बोलते आहेस तू? पण काव्या काहीच उत्तर देत नाही आणि इथेच हा प्रोमो संपतो.